पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. त्यांचं योगदान समाजात सामाजिक, सांस्कृतिक व आर्थिक बाबतीत फार मोठं आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकारांची पत्रकारिता ही सकारात्मक असल्याचं मला दिसलंय, असं प्रतिपादन राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी केलंय. राहुरी शहरातील पांडुरंग लॉन्स येथे आठ जानेवारी रोजी सायंकाळी राहुरी पोलीस ठाणे, तहसील कार्यालय व राहुरी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार दिनाचा कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, संजय कुलकर्णी, वसंतराव झावरे, विलास कुलकर्णी, रफिक शेख आदी उपस्थित होते. तहसीलदार पाटील म्हणाले, प्रशासन आणि पत्रकार हे जनतेत एक दुवा म्हणून काम करतात. जनतेच्या समस्या मांडण्याचं काम पत्रकार करीत असतात. जनतेच्या समस्या पत्रकारांच्या माध्यमातून प्रशासनाकडे पोहोचतात. एक रक्षात्मक व सकारात्मक काम पत्रकार करीत असल्यानं प्रशासनाच्या वतीनं एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे म्हणाले की, भारतीय लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे त्या स्तंभाचा सन्मान करणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. राहुरी तालुक्यातील पत्रकार हा नेहमी सतर्क राहून समाजातील सर्व घटनांवर लक्ष ठेवून समाजाला न्याय देण्याचं काम करतो. नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे म्हणाले की, आम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करीत असताना आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारितेविषयी सखोल अभ्यास केला. त्या काळात बाळशास्त्री जांभेकर हे प्रत्येक बातमीसाठी बातमी ही मराठी व इंग्रजी भाषेत त्यांच्या दर्पण नावाच्या वृत्तपत्रात छापत असत. त्यामुळे तत्कालीन इंग्रज राजवटीलाही जनतेच्या समस्या समजत व जनतेलाही आपल्या समस्या मांडल्याचं समजत असत. त्यामुळे त्या काळात वृत्तपत्र हे इंग्रज सरकार व जनता यांच्यातील दुवा होतं, असं सांगून त्यांनी कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त केले. पत्रकार वसंतराव झावरे यांनी यापूर्वीची पत्रकारिता आता आताची पत्रकारितामधील फरक विशद केला. शिवाजी घाडगे यांनी पत्रकारितेचं महत्त्व पटवून दिलं. राजेंद्र वाडेकर यांनी पत्रकारांच्या व्यथा मांडल्या. रफिक शेख पत्रकारांच्या व्यथा मांडून त्यांच्या संरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला. तसेच सन्मानानं पत्रकारिता करण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आर बी जाधव यांनी तर आभार प्रदर्शन विलास कुलकर्णी यांनी केलंय. याप्रसंगी दिवंगत पत्रकार विजय येवले व मनोज हासे यांना श्रद्धांजली.
मी सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्ताने राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो आणि आज तालुका प्रशासन म्हणजे की तहसील कार्यालय राहुरी, राहुरी पोलीस स्टेशन आणि राहुरी नगर परिषद राहुरी यांच्या वतीने जो पत्रकार बंधूंचा सन्मान आयोजित केला होता, त्या निमित्ताने जवळपास शंभर पत्रकार बंधू आज उपस्थित होते. आणि एक विशेष गोष्ट नमूद करू इच्छितो की मी जी अनुभवलं आहे पत्रकारिता राहुरी तालुक्यातली, तर एक सकारात्मक पत्रकारिता आहे. तर त्या निमित्ताने सर्व पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
पत्रकार हे जनता आणि प्रशासन यामधला दुवा असतात.
पत्रकारांचं सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक बाबतीत मोठं योगदान असतं. वृत्तपत्र हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. तर जनतेसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात योगदान देणाऱ्या वृत्तसंस्थेत काम करणाऱ्या सगळ्या पत्रकारांविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हा आजच्या कार्य कार्यक्रमामागचा उद्देश होता. आम्ही सर्व पत्रकारांना फक्त व्हॉट्सॲप किंवा डिजिटल निमंत्रण दिल्याने पण बहुसंख्य बहुसंख्येने सर्व पत्रकार उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
राहुरी तालुक्यातील पत्रकार बंधूंचा सन्मान खरं तर सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करणे अपेक्षित होते, परंतु तिन्ही प्रशासनाने एकत्रित येऊन तो सन्मान करण्याचा ठरवल्यामुळे आज सर्व प्र पत्रकार बंधू, तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आले, त्याबद्दल आम्ही त्यांचे विशेष आभार मानतो. आणि पत्रकार बंधूंनी जो त्यांचा अं, समाजाला दिशा देण्याचं काम करायला पाहिजे ते निश्चितच राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी केलेलं आहे. हा आमचा मागील वर्षभरातला अनुभव आहे आणि त्यांच्या कार्यासाठी परत त्यांना शुभेच्छा देतो. पत्रकार दिनाच्याही परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.